हाय, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता मी करणार आहे फ्रीजची क्लिनिंग करणार आहे आणि फ्रीजची क्लिनिंग करताना कशी करायची आणि छोट्याशा फ्रीजमध्ये सामान कसं ठेवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण का माझा फ्रीज जो आहे तो छोटा आहे आणि मी छोट्याशा फ्रीजमध्ये कसं कसं म्हणजे ऑर्गनाईज करते, म्हणजे वस्तू कशा ठेवते मी किंवा तुम्ही कसं ठेवता ते पण मला सांगा. तर आता मी ठे आणि क्लिनिंग कशाने करायची, फ्रीज जो आहे जो साफ कशाने करायचा जेणेकरून उग्रवास येणार नाही आपल्या. म्हणजे आपण कधी कधी फक्त कपड्याने वगैरे पुसून घेत होतो, तर कपड्याने वगैरे न पुसता तर मी कशाने पुसते ते तुम्ही पहा. तुमच्या फ्रीजमध्ये कधीच घाण वास येणार नाही किंवा म्हणजे पावसाळ्यात वगैरे कधी काय असं म्हणजे आपण ठेवलं तर म्हणजे उग्र वास येतो असा फ्रीज जर उघडला तर तर तो वास येणार नाही. आणि मी एवढं भरपूर असं सामान एवढीशा फ्रीजमध्ये कसं ठेवते किंवा भाज्यांसाठी मी कोणते डबे शकता तुम्ही. आता इथे एवढं असं डोअरमध्ये सामान असंच पडलेलं आहे, कारण का मी गावाला गेले होते त्याच्यामुळं पाहू शकता तुम्ही असं सामान आहे हे सगळं असं. तर आता हे कसं व्यवस्थित ठेवते मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला इथं दाखवणार आहे, म्हणजे मी आता इथं सगळं फ्रीजचं तुम्ही तर पहिलं पाहिलं की फ्रीज कसं एकदम हे झालेलं आहे, कारण का मी गावाला गेले होते त्याच्यामुळं दोन महिने काय फ्रीज वगैरे मी माझा प हे होता त्याच्यामुळं आल्यावरती मला साफ करायचं होतं म्हणून मी तसंच ठेवलं होतं. तर पाहू शकता तुम्ही आता मी हा सगळं सामान आता काढून ठेवणार आहे. खूप घाण झालेला आहे फ्रीज, पण मी फक्त एक रुपयामध्ये फ्रीज आपला असा चमकवणार आहे ना, जास्त काही नाही, फक्त खर्च आपल्याला एक रुपया आहे. तो एक रुपया म्हणजे कोणता खर्च आहे तुम्ही तो नक्की पहा आणि लास्टपर्यंत तुम्ही पण नक्की वापरा, कारण का ह्या एक रुपयाने आपला जो फ्रीज आहे आपल्याला बाहेरून जे फ्रीज म्हणजे बोलतो ना आपण साफ करायला वगैरे बोलवतात किंवा क्लिनिंग करायला बोलवतात त्याची आपल्याला कधीच गरज पडणार नाही घरी जर आपण असा साफ केला तर. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण फ्रीज जो आहे खाली केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती घाण झालेला आहे फ्रीज, पाहू शकता तुम्ही. आता हा जो फ्रीज आहे रब्बर वगैरे साईडने आपलं खूप घाण झालेलं असतं आणि शक्यतो फ्रीजचा रब्बर वगैरे ना तुम्ही वरच्यावर क्लिनिंग करत जा तो सुद्धा. आता हे सगळं काढलेलं आहे मी, आता हे सगळं जे आहे हे सगळं मी घासून घेणार आहे. तर फक्त पाहू शकता मी क्लिनिक प्लस हा शॅम्पू वापरणार आहे. तुम्हाला जो तुमच्या घरात असेल तो तुम्ही वापरू शकता, असं काही नाही की क्लिनिक प्लसच वापरला पाहिजे, तुम्ही हा कोणताही शॅम्पू वापरू शकता. एक शॅम्पू घ्यायचा, एक रुपयाच्या शॅम्पूच्या पुडीमध्ये आपला फ्रीज जो आहे तो कोणाला विश्वास नाही बसणार असा हा फ्रीज चमकणार आहे. आणि तुम्ही विश्वास नसेल माझ्यावरती तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि फ्रीज साफ करताना कृपया करून फ्रीज बंद करा, फ्रिज चालू चालूमध्ये फ्रिज साफ करायचा नाही, कारण का फ्रीजमध्ये इलेक्ट्रॉनिक ही जे सप्लाय असतं ला वा लाईटीचं ते सब आपल्याला त्याचा त्याच्यापासून धोका असू शकतो. म्हणून कधी पण फ्रिज बंद करूनच आपल्याला फ्रिज साफ करायचा आहे. नाही तर काही लेडीज काय करतात, घाईघाईमध्ये फ्रिज उघडा ठेवून फ्रिज साफ करतात, तर ते चुकीचं आहे. तर आता इथे हे पाहू शकता मी सगळे जे फ्रीजचे जे आतमधले जे भांडे वगैरे जे साईडचं होतं ते सगळं काढलेलं आहे आणि ते तुम्हाला मी सगळं क्लीन करून दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतरला तुम्ही विश्वास ठेवायचा की नाही हे ते तुमचा प्रश्न आहे किंवा तुमचं हे आहे मत आहे. मी मा माझं मी जे क्लिनिंग करते तेच तुम्हाला दाखवते, असं नाही की मी फक्त तुम्हाला सांगते तुम्ही करा म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आता हे जे आहेत ना, हे आपलं पाण्याने वगैरे कधी पण साईडला पाणी राहतं ह्या भांड्यामध्ये, तर खूप घाण होतं ते. आणि फ्रीजमध्ये कसं आपण काही ना काहीतरी रोज ठेवत असतो, तर त्याचा हा तेलकट वगैरे हात पण लागतात, तर ते क असं पुसून वगैरे जात नाही. तर तुम्ही हे करा. आणि आपला फ्रीजमध्ये बघा तुम्ही काही पण ठेवता, कोणी मच्छी ठेवतो किंवा चिकन वगैरे काहीसुद्धा म्हणजे आपण ठेवतो, तर त्याचा कधी कधी आपल्या फ्रीजमध्ये उग्र असा वास येतो. फ्रीज जर उघडला ना तर खूप असा भयानक असा वास येतो, एकदम डार्क असा. तर तो वास येऊ नये म्हणून तुम्ही हे हा शा शॅम्पूने नक्की क्लिनिंग करत जा. तुमच्या फ्रीजमध्ये कधीही वास येणार नाही. आणि फ्रीजवरच्या पाहू शकता तुम्ही पूर्ण फ्रीजमध्ये सगळं दिसते. तुमच्या या भांड्यामध्ये पहिलं काही दिसत नव्हतं, पूर्ण चेहरा आपला दिसतो. आणि असंच क्लिनिंग तुम्ही केले ना आणि खूप इतका छान वास येतो ना शॅम्पूचासुद्धा, पूर्ण फ्रीजमध्ये छान आणि चक एकदम चमकतो, पूर्ण चेहरा तो फ्रीजमध्ये दिसतो. तर तुम्ही कोणत्या क्लिनिंग करता ते मला सांगा. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी ह्याने क्लिनिंग करते, तर तुम्हाला तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि मला सांगा की तुमची फ्रीज नक्की क्लीन कसा झालेला आहे. कारण का मी तर ह्यानेच क्लिनिंग करते माझा फ्रीज. आणि फ्रीजमध्ये वास वगैरे काही क राहत नाही, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. मी स्वतः हे करते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आता इथं बघू शकता सगळं पहिलं मी घासून घेतलं सगळं. आणि हे जे घासणी आहे ताऱ्याची घासणी वापरायची नाही, नाही तर याला क्रॅशेस क्रॅश येते ह्या भा भांड्यांना, छोटेसे जे आहे ते त्याला फक्त स्क्रच ब्राईटच वापरायचं आहे. जो आपला भांडी घासायचा सॉफ्टवाला घासणी असते ती वापरायची आहे, जेणेकरून आपल्या भा याला जे आहे भांडे जे आहे त्याचे त्याला क्रॅश येणार नाही. तर आता इथं माझी सगळं भांडी घासून झालेली आहे. मी याला धुवून वगैरे आता बाहेर नेऊन ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते स पूर्ण निथळून जाईल. आणि तोपर्यंत आपली जी आहे ते फ्रीजचा आतमधून आपल्याला क्लीन करायचं आहे. आता हे पाहू शकता तुम्ही किती क्लीन झालेला हा डब्बा आहे खालचा. तर ह्याच्याकडून माझी काच वरचे जे आहे ते माझ्याकडून फुटलेली आहे, त्याच्यामुळे हा काय मी ह्याच्यामध्ये भाजी वगैरे मी ठेवत नाही, त्याच्यावर मी पेपर टाकते आणि त्याच्यामध्ये कसं एक्स्ट्राचं जे सामान आहे ते फक्त याच्या हे त्याच्यासाठी वापरते. त्याच्यावर पेपर टाकते, पेपर टाकलं ना त्याच्यावर एक कपडा असतो माझा, त्याच्यामुळं काय त्याच्यात पाणी वगैरे ओलं वगैरे कधी काही होत नाही. याच्यात म्हणजे एक्स्ट्राचा माझा रवा वगैरे असं काय असेल कडधान्य वगैरे तेच ठेवते. तर पाहू शकता तुम्ही आता हा फ्रिज जो आहे तो थोडं दिवस फ्रिज पाहू शकता, मी फ्रिज हा बंद केलेला आहे, कारण का फ्रिज बंद करूनच आपल्याला काम करायचं आहे. आता पूर्ण आणि आतमध्ये पाणी ओतायचं नाही फ्रीजमध्ये. फ्रीज फक्त एक ज्या घासणीला आहे ते फक्त मी शॅम्पू लावलेला आहे जे घासणीला आणि फक्त क्लीन करत आहे. आणि वायरीच्या ठिकाणी कुठंही त्याला टच करायचं नाही वायरीला. आणि एक सुक्या कपड्यांनी लगेच आपल्याला फ्रीज पुसून घ्यायचा आहे. ओला कपडा किंवा पाणी ओतायचं नाही फ्रीजमध्ये. फ्रीज फक्त सुक्या कपड्यांनी म्हणजे किंवा ओला कपडा पूर्ण छान असा घट्ट पिळून पाहू शकता, पूर्ण पिळून छान असा पुसून घ्यायचा आहे. फक्त पाण्याचा वापर मी कुठेही केलेला नाही आहे. पाहू शकता तुम्ही फ्रीज आपला कसा क्लीन झालेला आहे, पूर्ण चमकतो आहे. पूर्ण माझा येल्लो झाला होता फ्रीज, तुम्ही पहिल्यांदा पाहिलं तर. अशा पद्धतीने मी फ्रीज साफ करते. तुम्ही कशा पद्धतीने साफ करता मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता हे भांडे वगैरे माझे सुकलेले आहेत, फॅनखाली ठेवले होते मी, तरी पण मी याला साईडनी पूर्ण पूर्ण वेगळा सुका कपडा आहे, कॉटनच्या कपड्यांनी याला पुसून घेतले. आता फ्रीज हा मला लावायचा आहे, पण आधी मी आपल्याकडं जो काय हे आहे बर्फ वगैरे पडलेला आहे, बंद फ्रीज बंद केल्यावरती बर्फ जो जमा झालेला असतो तो पडतो, तर मी तो पूर्ण काढून घेतला पहिला आणि छान असं पुसून घेतला आणि नंतरला हे लावून घेतले. आता हे सगळे भांडे लावल्यानंतरला फटाफट मी असं छान असं आपलं सगळं जे आपलं काढले होते जे भांडे हे ते सगळं मी लावून घेतलेलं आहे. तर अशी असते माझी क्लिनिंग फ्रीजची. फ्रीज हा वरच्यावर क्लीन केला ना तर आपला फ्रीज कधीही घाण होत नाही, फ्रीजमधून कधीही उग्र वास येत नाही. आता हे काढलेले जे आहेत जे होते डबे वगैरे ते मी आता फ्रीजमध्ये लावून ठेवते फटाफट. आणि तुम्ही बोलसान एवढं फटाफट काय करते, तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ फास्ट करावा लागत आहे. तर आता मी हे पूर्ण फटाफट पूर्ण लावून घेते.
क्लिनिंग किंवा ठेवण्याची पद्धत नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye. व्हिडिओला जर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.